महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Sewli गावात 1 किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आणि सेवलीहून हायवेकडे जाणारा 4 किलोमीटर डांबरी रस्ता दिवाळीपूर्वी पूर्ण करण्याचा प्रयत्न आमदार बबनराव लोणीकर यांनी केला आहे. या रस्त्यासाठी 9 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या कामाची गती वाढवण्यासाठी गावातील नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिले आहे. यावेळी भाजपच्या जालना जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली शेजूळ, भाजपच्या युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस विकासभाऊ पालवे, कोमल शेठ चुचेरिया, रामेश्वर भालेकर, सतीश सदावर्ते, सौरभ माहोरकर, अजिम पटेल, विठ्ठल मोरे, प्रदीप देशपांडे, मुन्ना पटेल, रामेश्वर काकडे, खैरे रामदास ढाकणे, कृष्णा भालेकर आणि अनिल भालेकर उपस्थित होते.
सेवली हे गाव सर्वात मोठं गाव आहे. या शहरामध्ये पावसाळ्यामध्ये खूप चिखल होत होता, मुख्य रस्त्यावरून चालता येत नव्हतं. पेट्रोल पंप, पोलीस स्टेशन, जिल्हा परिषद शाळा, गाव भागातून हनुमान मंदिर आणि दर्गा हा 9 कोटी रुपयाचा सिमेंट रोड मंजूर केला होता. या सिमेंट रोडचं काम चालू झालेलं आहे. या कामाचा कालावधी 9 कोटी रुपयाच्या कामाचा कालावधी हा 12 महिन्याचा आहे. असं असलं तरी 2 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होणार आहे. या कामाला सुरुवात झालेली आहे. सेवली गावातले सर्व नागरिक आहेत, बंधू भगिनी आहेत, यांच्यासाठी हा रस्ता होत आहे. 9 कोटी रुपयाचा मजबूत रस्ता, पुढचे 50 वर्ष या रस्त्यावर खड्डा पडणार नाही अशा रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. मजबूत रस्ता होणार आहे, परंतु काही अतिक्रमण आहेत, कोणी वटा टाकलेला आहे रस्त्यावर, त्याची रुंदी कमी झालेली आहे. या रोडजवळच्या सर्व नागरिक भावांना भगिनींना माझी विनंती आहे की आपला रोड हा 30 फूट करायचा, 25 फूट करायचा का 20 फूट करायचा, गावातल्या सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन आपण हा रस्ता कोणाचंही घर न पाडता, कोणाच्याही घराला धक्का न लागता हा रोड करत आहोत. छोटी मोठी अतिक्रमण आहेत ही सगळी काढली पाहिजेत, अशा प्रकारची मी विनंती केलेली आहे. हा रस्ता करताना सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत, गावातले सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत, यांनी सहकार्य करावं आणि हा रस्ता 9 कोटी रुपयाचा पूर्ण करण्यासाठी मदत करावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आमचे प्रमोद भालेकर यांनी घर बांधलेलं आहे, घराची वास्तुशांती आहे आणि या वास्तुशांतीसाठी त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आमच्या सर्वांचा सत्कार आणि गौरव त्यांनी केलेला आहे. प्रमोद आणि त्यांच्या कुटुंबाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, महाराष्ट्र टुडे, मंठा, जालना.
Maharashtra Today 24 News, subscribe now.